थांबा मित्रांनो, पहिल्यांदा आपल्या मराठी माणसांचं तुम्हाला मी धन्यवाद देतोय. तुम्ही सगळ्या चॅनलला आपल्या सपोर्ट करताय, मराठी माणसांना पुढे घेऊन जाताय. आणि परत एकदा तुम्हाला थांबायला सांगतोय, कारण तुम्ही जर S A P course करत असाल किंवा करायचा असेल, ओके, आणि तुम्हाला या काही गोष्टी माहिती नसतील तर तुमचा S A P course करून काही फायदा होणार नाही आहे, काही उपयोग होणार नाही आहे आणि तुमचे पैसे वेस्ट जातील, तुमचा टाईम वेस्ट जाईल आणि तुमचं करिअर हे धोक्यात येऊ शकतं आहे. त्यामुळे तुम्हाला काही गोष्टी माहिती पाहिजेत. आणि एक मराठी माणूस म्हणून मी तुम्हाला एक विनंती करतोय की ह्या गोष्टी तुम्हाला माहिती असल्याशिवाय तुम्ही कोणताही डिसिजन घेऊ नका आणि पुढे कुठेही जाऊ नका. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत? तर ह्या आठ गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजेत. याचा प्रश्न तुम्हाला पडला पाहिजे हा प्रश्न, आणि याचं उत्तर पण तुम्हाला या व्हिडिओ माध्यमातून भेटणार आहे, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला भेटत आहे. त्यामुळं डिसिजन घेण्यापूर्वी तुम्ही थांबा, शांत डोक्याने विचार करा आणि या प्रश्नांचे उत्तरं शोधा, याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि मगच जो काय असेल तो पुढचा विचार करा. त्यामुळं मी म्हणतोय की तुम्ही जर S A P course करायचा असेल, केला असेल किंवा करणार असाल, विचार करत असाल, तर ह्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला माहिती पाहिजेत. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर माहिती नसतील तर मी शंभर टक्के तुम्हाला सांगू शकतो की तुमचा काही उपयोग होणार नाही आहे. Waste of time, waste of money. तर मी तुम्हाला आत्ता ह्या आठ प्रश्नांची उत्तरं शॉर्टमध्ये सांगतो. जास्त माहिती पाहिजे असेल तर याचे व्हिडिओ जे आहेत डिटेलमध्ये मी बनवलेले ते तुम्ही बघू शकता. तर पहिला आहे S A P end user, super user आणि कन्सल्टंटमधला फरक. लक्षात ठेवा, कन्सल्टंट हे आय टीमध्ये काम करत असतात. तुमचे जे युजर्सचे विश इश्यूज वगैरे असतात ते रिझॉल्व्ह करण्याचं काम करतात. S A P इम्प्लिमेंटेशन असू देत किंवा काही नवीन सिस्टम प्रोसेस असू देत इंट्रोड्यूस करायचे, कन्फिगरेशन्स असू देत, हा पार्ट कन्सल्टंट करतो. एंड युजर हे सिस्टम यूज करतात, S A P use करतात, ॲक्च्युअलमध्ये ते ग्राउंड लेवलवरती काम करत असतात. आणि सुपर युजर ह्या दोघांचा ब्रिज असतो मधला, म्हणजे एंड युजरचे इश्यूज कन्सल्टंटपर्यंत घेऊन जाणे, दोघांमध्ये कोऑर्डिनेट करणे, ओके. आणि काही रिपोर्ट्स वगैरे असतील बिझनेसला द्यायचे वगैरे, तर हे सुपर युजरचंच काम असतं. दुसरं आहे S A P इंटरव्ह्यूमध्ये किती फेऱ्या असतात? तर ऐंशी ते नव्वद टक्के एस ए पीमध्ये जे इंटरव्ह्यू होतात त्याच्यामध्ये एकच राऊंड होत असतो, टेक्निकल राऊंड. दुसरा शक्यतो प्रोजेक्टचा वगैरे कधीतरी होतो, दहा वीस टक्के राहिलेल्यामध्ये, डिपेंड्स करतं कोणत्या कंपनीज वगैरे आहेत त्या. बट इथे ऑलमोस्ट एटी नाईंटी पर्सेंट एकच इंटरव्ह्यू होतो. म्हणून मी सगळ्यांना सजेस्ट करत असतो की पहिलाच एकच इंटरव्ह्यू द्या, तोच क्रॅक झाला पाहिजे, त्याच्यावरतीच तुम्हाला ऑफर भेटते. कारण पहिला राऊंड झाला टेक्निकल की दुसऱ्या राऊंडमध्ये मॅनेजरचा किंवा एच आरचा राऊंड होतो आणि तिथे तुम्हाला ऑफर दिली जाते, बस. त्यामुळं लक्षात ठेवा, पहिलाच इंटरव्ह्यू आहे तो एकदम व्यवस्थित क्रॅक झाला पाहिजे, म्हणून एकच फेरी असते, तो चान्स आपल्याला घालवायचा नाही आहे. S A P certification करावं की नको?
आता मी प्रत्येक वेळेस सांगत असतो की तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर मला वाटत नाही आहे तुम्हाला करायची गरज असेल. एक चांगली इम्प्रेशन पडण्यासाठी किंवा चांगलं पॅकेज जर पाहिजे असेल तर तुम्ही थोडं सर्टिफिकेशनसाठी जाऊ शकता. बट फ्रेशर लोकांनी पण जास्त पैसे नका घालू, कुठेतरी पहिला जॉब घ्या. कारण I T कंपन्या स्वतः इंटरनली सर्टिफिकेशन प्रोव्हाइड करतायत, फ्री ऑफ कॉस्ट असतं ते. तुम्ही बाहेर वीस पंचवीस हजार किंवा आजकाल ते एक एक पण अटेम्प्ट देत नाही आहेत, चार सहा अटेम्प्ट घ्यावे लागतात, त्यासाठी सत्तर ऐंशी हजार रुपये, साठ हजार रुपये अशी फी आहे. त्यामुळे तो तुम्ही प्रॉपर विचार करा. याच्यावरती डिटेलमध्ये आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, ते पण तुम्ही बघू शकता. चौथा पॉईंट आहे S A पीमध्ये सर्वात जास्त मागणी असलेलं मॉड्यूल कोणतं? तर पहिला तुम्ही डिसिजन घेतला की S A P करायचं आहे वगैरे, त्यात तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला कुठे जास्त स्कोप आहे, कोणत्या मॉड्यूलला, कोणतं शिकायला सोपं आहे, मग त्याच्यामध्ये तुम्ही करिअर करू शकता. तर फंक्शनलमध्ये बघा एम एम आणि एस डी पी पी हे मॉड्यूल आहेत चांगले. टेक्निकलमध्ये तुम्ही बी टी पी करू शकता, बेसिस करू शकता. तर याच्यावरती व्हिडिओ आहे, तुम्ही प्रॉपर डिसिजन घ्या. मी सांगतोय म्हणून ऐकू नका. मी सांगतोय म्हणण्यापेक्षा तुम्ही स्वतः ॲनालिसिस करून तुम्हाला जे पाहिजे ते चूज करा, त्यात इंटरेस्ट निर्माण करा आणि मग पुढे जावा. आय टीमध्ये नोकरी मिळवण्यासाठी इंग्रजी आवश्यक आहे का? आपली मराठीपैकी मराठी माणसं हे मराठी मीडियममधून आलेले असतात, त्यामुळं आपल्याला लक्षात येत नाही आहे की इंग्लिशमधून इंटरव्ह्यू क्रॅक कसा करायचा किंवा इंग्रजी मला परफेक्ट यायला पाहिजे का? तर नाही, लक्षात ठेवा, तुम्हाला इंटरव्ह्यू क्रॅक करण्यापुरतं जरी इंग्लिश आलं, इंग्रजी आलं तरी पण सफिशियंट आहे, बास आहे. कारण आपल्याला काय तिथे इंग्लिशमध्ये डेली रुटीनमध्ये एकदम फास्ट फ्लुएंट इंग्लिश यायला पाहिजे अशी अपेक्षा नसते. म्हणजे टेक्निकल इंग्लिश आहे तेवढं तर आपल्याला जमलं पाहिजे, यायला पाहिजे. तर तेवढा तुमचा इंटरव्ह्यू क्रॅक होतो आणि जे रेग्युलर कम्युनिकेशन आहे डेलीचं वगैरे तेवढं तर जमलं पाहिजे, कारण आपल्याला चांगलं पॅकेज घ्यायचं आहे. तर थोडंसं इंग्लिश पण आपल्याला शिकावं लागेल. पण असं नाही आहे की तुम्हाला इंग्लिश येत नाही आहे म्हणून तुम्हाला जॉब भेटत नाही आहे आय टीमध्ये किंवा S A पीमध्ये, असा अर्थ याचा नाही. S A P training घेतल्यावर जॉब कुठे लागतो? आता ठीक आहे, मी चूज केला S A P module choose केलं, ट्रेनिंग पण घेतलं मी, पण पुढे काय जॉब लागतो कुठे? आय टीत लागतो की मॅन्युफॅक्चरिंगमध्ये लागतो? तर कन्सल्टंट म्हणून आय टीमध्ये जॉब लागतो. एंड युजर, सुपर युजर म्हणून तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग, ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये एक ग्राउंड लेवलला जाऊ शकता, काम करू शकता, म्हणजे परचेसमध्ये वगैरे जाऊ शकता एंड युजर म्हणून. पण तुमचा S A पीचा जर कोर्स झालेला असेल तर तुम्हाला कन्सल्टंट लेवलचा कोर्स झाला असेल तर आय टीमध्ये जाता येईल, नसेल तर मग तुम्हाला दुसऱ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जावं लागेल.
नेक्स्ट मी सांगतोय की S A P करिअरची पुढली दहा वर्ष वीस वर्ष कशी असतील. आता तुम्ही जर स्विच करत असाल तुमचं करिअर दुसऱ्या डोमेनमधून S A पीमध्ये, तर S A पीला फ्युचरमध्ये स्कोप आहे की नाही तर तुमच्या लक्षात आलं पाहिजे ना. तर बघा, दहा वर्ष म्हणजे पुढचं कोणी बघितलेलं आहे फ्युचर, बट नियर फ्युचरमध्ये पाच दहा वर्ष पंधरा वर्षामध्ये S A पीला कुठेही काहीही प्रॉब्लेम नाही आहे. एकदम चांगल्या पद्धतीने तुमचं करिअर होऊ शकतं. तुम्ही एकदम चांगलं उच्च शिखर गाठू शकता, चांगलं पॅकेज घेऊ शकता. त्यामुळे बिनधास्त तुम्हाला जायचं असेल करिअरसाठी आणि ह्या प्रश्नामुळे तुमचा डिसिजन थांबला असेल तर तो प्रश्न लगेच आत्ताच क्लिअर करून टाका आणि पुढे जावा. ओके. इतर क्षेत्रातून S A पीमध्ये कसे येणार तुम्ही? तर तुम्हाला काही स्टेप्स फॉलो करावे लागतात. समजा तुम्ही प्रोडक्शनमध्ये आहात, तुम्हाला S A पीमध्ये यायचं आहे. तुम्ही दुसऱ्या डोमेनमध्ये आहात, प्रोग्रॅमिंगमध्ये, S A P फंक्शनलमध्ये यायचं आहे किंवा ऑलरेडी एंड युजर म्हणून काम करताय, S A पीमध्ये यायचं आहे. तर यासाठी काही स्टेप्स आहेत. कन्सल्टंट लेवलला जायचं असेल तर कन्सल्टंट लेवलचं ट्रेनिंग झालं पाहिजे, तुमचा प्रॉपर कोर्स तो झाला पाहिजे, प्रॅक्टिस झाली पाहिजे सर्व्हरवरती, then project तुमचा एक्सपिरियन्स दाखवणार असेल तर प्रोजेक्ट झाला पाहिजे, प्रॉपर स्टोरी बनली पाहिजे तुमची, मग मॉक इंटरव्ह्यू देऊन तुम्ही अप्लाय करू शकता. ओके, तर याच्या माध्यमातून तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल तर तो एक व्हिडिओ आहे इतर क्षेत्रातून S A पीमध्ये कसं यावं, इन डिटेलमध्ये मी पाथ तुम्हाला सांगितलेला आहे. आपल्या मेंबरशिपच्या व्हिडिओच्या माध्यमातून पण रेअर मॅट्रिकच्या मी नवीन नवीन व्हिडिओ बनवलेले आहेत आणि ह्या आठ प्रश्नाची उत्तरं तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितली. याची इन डिटेलमध्ये आपले सगळे व्हिडिओ आहेत आठच्या आठ, ते पण तुम्ही बघू शकता आणि त्यातून तुम्हाला शंभर टक्के तुमच्या प्रश्नांची उत्तरं भेटतील आणि मग तुम्ही आणि तुमचा उपयोग होईल, S A P कोर्स केलेला उपयोग होईल. हे नसेल तर उपयोग नाही होणार असं मला म्हणायचं होतं. ओके, तर चला आपल्या व्हिडिओंना लाईक वगैरे करत चला आणि आपल्या मराठी माणसांसोबत शेअर करा. प्लस आपल्याकडे कोर्सेस अवेलेबल आहेत, एम एमचा कोर्स अवेलेबल आहे, क्रॅश कोर्स आहे, इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट आहे. तुम्हाला जर इंटरव्ह्यू प्रिपरेशन करायचं असेल तर आहे, S A P server आहे आणि माझा सपोर्ट तर कायम आपल्या मराठी माणसांसोबत आहे. तर चला मग मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा, आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसांसोबत शेअर करा. आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जावा. आपल्या चॅनलची लाईव्ह मेंबरशिप आहे ती जॉईन करा, कारण तिकडे मी नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी फक्त घेऊन येतोय. तोपर्यंत जय महाराष्ट्र.